बत्तीस सुटला या मैदानातला आणि बत्तीस मध्ये एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, एक तिसरा मधनच बाहेर गेला. लढत पाहायला मिळते. निकाल गेला परत एकदा कॅमेरामनकडं. घ्या तेहतीस लावून घ्या, वळवा तेहतीस वळवा. एक वरती मायाका प्रसन्न प्रियांश अनिकेत हिरवे विरांश मेटकरी शिवराज शिंदे बैलगाडा पान शॉप सातारा. दोन वरती अंकुर मदने वडूज वाकेश्वर. तीन ला कुमारी Vedantika Chavan Shambhu don fans club Andhali Shinde Budruk. चार नंबर तासावरती हिंद केसरी आदत किंग सचिन शाहिद बाय मलान हॉटेल सागर नातेपुते. पाच ला कालिका माता प्रसन्न धारपोडी कृतिका.